आता बदलत्या वातावरणामुळे उत्पादन खर्च तर वाढला, दुसरीकडे भाव मिळत नसल्यामुळं उत्पादन खर्च देखील भरून निघत नाही आणि त्यामध्ये हा जी एस टीचा भार असतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी अशी मागणी केली आहे की सरकारनं जे काही शेतीमालावर प्रक्रिया केली जाते एकतर त्याचा जी एस टी हा कमी करावा किंवा काढून टाकावा. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा इतर शेतीमालाची प्राथमिक प्रक्रिया केल्यानंतर त्यावर जो काही पाच टक्के जी एस टी लागतो हा जी एस टी देखील शेतकऱ्यांचा भाव कमी करूनच वसूल केला जातो. याचा थेट संबंध नेमका आपल्या शेतकऱ्यांवर याचा भार जो पडतो त्याच्याशी कसा आहे हे आपल्याला नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. दुसरं म्हणजे जे काही आपल्या निविष्ट आहे म्हणजे खतं आहे, कीटकनाशकं आहे, त्यानंतर अवजार आहेत, यंत्र आहेत, यावर देखील जी एस टी आहे. आता जी एस टी असल्यामुळे साहजिकच यांच्या किमती वाढतात आणि त्यामुळं शेतकऱ्यांना हे अवजारं, ही यंत्र किंवा निविष्ठा खरेदी करण्यामध्ये अडचण येत असतात, जास्त पैसा खर्च करावा लागतो. त्यामुळे होतं असं की इतर कामांसाठी पैसा राहत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की कृषीच्या निविष्ठा, अवजारे आणि यंत्रे ह्या सगळ्यांना एकतर जी एस टी मुक्त करावं. तसंच शेतकऱ्यांनी ही देखील मागणी केली आहे की पीक कर्जाचे जे काही व्याजदर आहेत ते व्याजदर कमी करावेत.